प्रेम, त्याग आणि परोपकाराचे नाव म्हणजे पत्नी. स्वतःचं अस्तित्व विसरून साखर जशी पाण्यात विरघळते, तसेच सासरी विरघळून सासर गोड करणारी साखर म्हणजे पत्नी. कौतुक आणि कृतज्ञाच्या गावी जाण्याचे स्वप्न न पाहता अजन्म यंत्रवत विनामूल्य सेवा देणारी महात्यागी म्हणजे पत्नी. पदरी पडलेल्या आणि नंतर बदललेल्या पतिरूप प्रियकराला स्वीकारून त्याच्या कुशीतच आपलं अस्तित्व शोधणारी प्रेमळ प्रेयसी म्हणजे पत्नी. स्वतःच्या जीवातून नवा जीव निर्माण करणारी विश्वनिर्माती म्हणजे पत्नी. उंबरठ्याबाहेर पडल्यावर सर्व वेदना विसरून सासरची गोडवी गाणारी थोर स्त्री म्हणजे पत्नी. माहेरी गेल्यावर कायम सासरची ओढ असणारी माहेरची लेक म्हणजे पत्नी. सगळं संपून अनंताच्या प्रवासाला निघताना सुद्धा सासरकडून कोणतीही अपेक्षा न ठेवता माहेरची साडी घालून स्वर्गस्थ होणारा देह म्हणजे पत्नी. पत्नी म्हणजे श्वास, पत्नी म्हणजे विश्वास. धन्यवाद.